नमस्कार मित्रांनो, the G K zone मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुंबई उच्च न्यायालय शिपाई भरती सराव प्रश्नपत्रिका विश्लेषण पाहणार आहोत. कोणते प्रश्न विचारले गेले आणि परीक्षेसाठी काय महत्त्वाचं आहे, हे सगळं थोडक्यात समजून घेऊया. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. प्रश्न एक. महाराष्ट्र राज्याचे कितवे उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांनी कामकाज पाहिले होते? पर्याय ए पाचवे, बी सहावे, सी सातवे, डी आठवे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी आठवे. अजित पवार यांनी महाराष्ट्राचे आठवे उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहिले होते. अजित पवार यांनी विक्रमी सहा वेळा महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. त्यांचा कार्यकाळ पाच डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अठ्ठावीस जानेवारी दोन हजार छव्वीसपर्यंत होता. दुर्दैवाने अठ्ठावीस जानेवारी दोन हजार छव्वीस रोजी वयाच्या सहासष्टव्या वर्षी विमान अपघातात त्यांचे निधन झाले. प्रश्न दोन. वैतरणा धरणाच्या जलाशयास कोणत्या नावाने ओळखले जाते? पर्याय ए मोडक सागर, बी नाथसागर, सी लक्ष्मीसागर, डी यशवंत सागर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए मोडक सागर. हे नाव या प्रकल्पाचे मुख्य अभियंता एन व्ही मोडक म्हणजे नानासाहेब मोडक यांच्यावरून देण्यात आले आहे. उजनी धरण यशवंत सागर, सोलापूर. राधानगरी धरण लक्ष्मीसागर, कोल्हापूर. प्रश्न तीन. भारतीय राज्यघटनेचे आठवे परिशिष्ट म्हणजे एट्थ शेड्यूल कशाशी संबंधित आहे? पर्याय ए नगरपालिका, बी अधिकृत भाषा, सी पक्षांतरबंदी, डी जमीन सुधारणा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी अधिकृत भाषा. एकोणीसशे पन्नासमध्ये जेव्हा राज्यघटना लागू झाली, तेव्हा या यादीत केवळ चौदा भाषा होत्या. सध्या यात एकूण बावीस भाषांचा समावेश आहे. इंग्रजी भाषेचा यात समावेश नाही. प्रश्न चार. वाहनांच्या मागचे दृश्य पाहण्यासाठी कोणता आरसा वापरला जातो? पर्याय ए अंतर्वक्र आरसा, बी सपाट आरसा, सी बहिर्वक्र आरसा, डी यापैकी नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी बहिर्वक्र आरसा. बहिर्वक्र आरशामुळे प्रतिमेचे क्षेत्र विस्तृत दिसते, म्हणून तो रिअर व्ह्यू मिरर म्हणून वापरला जातो. अंतर्वक्र आरसा म्हणजे कॉन्केव्ह मिरर हेडलाईट आणि दाढी करण्याच्या आरशात वापरला जातो. प्रश्न पाच. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये भारताने इराणमधून आपल्या नागरिकांना परत आणण्यासाठी कोणते ऑपरेशन राबवले? पर्याय ए ऑपरेशन राहत, बी ऑपरेशन स्वदेश, सी ऑपरेशन गंगा, डी ऑपरेशन कावेरी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी ऑपरेशन स्वदेश. इराणमधील तणावपूर्ण परिस्थितीमुळे भारतीय नागरिकांना सुखरूप परत आणण्यासाठी ऑपरेशन स्वदेश राबवले गेले.
ऑपरेशन सागरबंधू श्रीलंकेतील चक्रीवादळात मदत करण्यासाठी राबवले होते. ऑपरेशन राहत उत्तराखंड आणि काश्मीरमधील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी होते. प्रश्न सहा. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना नेमकी कधी झाली? पर्याय ए एक जुलै अठराशे बासष्ट, बी चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट, सी पंधरा ऑगस्ट अठराशे बासष्ट, डी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट रोजी झाली. कोलकाता उच्च न्यायालय एक जुलै अठराशे बासष्ट, भारतातील पहिले उच्च न्यायालय. मद्रास उच्च न्यायालय पंधरा ऑगस्ट अठराशे बासष्ट. ही तीनही उच्च न्यायालय Indian High Court Act eighteen sixty one नुसार स्थापन झाली. प्रश्न सात. भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणजे सी जे आय म्हणून कोणाचा उल्लेख केला जातो? पर्याय ए न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड, बी न्यायमूर्ती संजीव खन्ना, सी न्यायमूर्ती सूर्यकांत, डी न्यायमूर्ती बी आर गवई. योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी न्यायमूर्ती सूर्यकांत. न्यायमूर्ती सूर्यकांत हे भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश आहेत. त्यांच्या आधी महाराष्ट्राचे सुपुत्र न्यायमूर्ती बी आर गवई हे बावन्नावे सरन्यायाधीश होते. न्यायमूर्ती संजीव खन्ना हे एक्कावन्नावे सरन्यायाधीश होते. प्रश्न आठ. प्रकाश जेव्हा एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जातो तेव्हा त्याच्या वाकण्याला काय म्हणतात? पर्याय ए परावर्तन, बी अपवर्तन, सी विखुरणे, डी ध्रुवीकरण. योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी अपवर्तन. जेव्हा प्रकाश एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवास करतो, उदाहरणार्थ हवेतून पाण्यात, तेव्हा तो आपली दिशा बदलतो किंवा वाकतो. या प्रक्रियेला अपवर्तन असे म्हणतात. याचे उदाहरण म्हणजे पाण्यातील पेन्सिल वाकडी दिसणे. परावर्तन म्हणजे प्रकाश किरण एखाद्या पृष्ठभागावर आदळून परत फिरणे. प्रश्न नऊ. कलम बत्तीसला घटनेचा आत्मा आणि हृदय असे कोणी म्हटले आहे? पर्याय ए पंडित जवाहरलाल नेहरू, बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सी सरदार वल्लभभाई पटेल, डी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम बत्तीसला भारतीय राज्यघटनेचा आत्मा आणि हृदय असे म्हटले आहे. या कलमानुसार संवैधानिक उपायांचा हक्क दिला आहे, ज्यानुसार मूलभूत हक्कांचे उल्लंघन झाल्यास नागरिक थेट सर्वोच्च न्यायालयात दाद मागू शकतात. प्रश्न दहा. सह्याद्री पर्वताला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते? पर्याय ए पूर्व घाट, बी सातपुडा, सी पश्चिम घाट, डी अरवली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी पश्चिम घाट. या पर्वतरांगेतील महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई म्हणजे अहिल्यानगर जिल्हा हे आहे. संपूर्ण पश्चिम घाटातील उंच शिखर अनाईमुडी म्हणजे केरळ हे आहे.
प्रश्न अकरा. तराळ अंतराळ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पर्याय ए शंकरराव खरात, बी विश्राम बेडेकर, सी V स खांडेकर, डी साने गुरुजी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए शंकरराव खरात. तराळ अंतराळ हे पुस्तक शंकरराव खरात यांनी लिहिले आहे. विश्राम बेडेकरांनी एक झाड दोन पक्षी हे पुस्तक लिहिले आहे, तर वि स खांडेकरांची ययाती ही प्रसिद्ध कादंबरी आहे. प्रश्न बारा. संगणकात वापरली जाणारी चिप कशापासून बनवलेली असते? पर्याय ए सिलिकॉन, बी चांदी, सी तांबे, डी सोने. योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए सिलिकॉन. सिलिकॉन हा एक अर्धसंवाहक पदार्थ आहे. याचा अर्थ असा आहे की तो विशिष्ट परिस्थितीत वीज वाहून नेतो आणि विशिष्ट परिस्थितीत ती रोखतो, जे संगणकाच्या शून्य आणि एक प्रक्रियेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. सिलिकॉन हा पृथ्वीवर वाळूच्या स्वरूपात मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. प्रश्न तेरा. राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्य कोणत्या देशाच्या घटनेतून घेण्यात आली आहेत? पर्याय A Canada, B America, C Soviet Russia, D Britain. योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी सोव्हिएत रशिया. अमेरिकेकडून महाभियोग प्रक्रिया घेतली आहे, तर ब्रिटनकडून एकल नागरिकत्व आणि संसदीय पद्धत स्वीकारली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद मित्रांनो.